हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत फेवरेट अशी डिश शेअर करणार आहे, आंब्याचा रायता. रायवळी आंब्याचा रायता कसा बनवते मी, तर हे मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. तर ह्या आधी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे हे मस्त असे 4 पिकलेले आंबे आहेत, म्हणजे हे वरतून पडलेले आहेत ना, त्याच्यामुळे याला सगळे भेगा गेलेले आहेत. तर हे स्वच्छ मस्त धुवून घेतले. तर ह्या आधी पण मी तुमच्यासोबत आंब्याच्या रायत्याची रेसिपी शेअर केलेली. ह्या वर्षीचा पहिल्यांदाच हा सीझनचा पहिला रायवळी आंबा. तर इथे पाणी घेतलेलं आहे टोपामध्ये, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. तर ह्याला हे आता उबवून घ्यायचे, उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतर मग बाकीची प्रोसेस तुम्हाला दाखवते. मस्त असे स्वच्छ धुवून घ्यायचे. गॅसची फ्लेम थोडी स्लो केलेली आहे आणि उबवायला ठेवलेले आहेत. जशी की बॉईल बटाटी वगैरे करतो आपण त्याच पद्धतीने करून घ्यायचं. गॅस बंद करते आणि थोड्या वेळानंतर थंड झाले की मग तुम्हाला बाकीचा सगळा जो राप आहे ना, वरती चीक आहे तो वरती आलेला आहे बघा. तर थंड झालेले, तर इथे हे आंबे थंड झालेले आहेत. तर थंड झाले त्यानंतर हे मस्त असे अजून थोडेसे गरम आहेत, तर थोडेसे हे वर देठाकडचा जो भाग आहे ना तर तो काढून घ्यायचा आणि त्यानंतर मग हे वरची साल आहे ती थोडी काढायची. आता थोडेसे गरम आहेत तर थोड्या वेळानंतर मी आणि एक 5 मिनिटानंतर ह्याला मस्त असे जर ठेवले असते ना तर चांगले थंड झाले असते, मग काढायला आलं असते. आणि गर भरपूर आहे याच्यामध्ये आणि मेन म्हणजे ना याचा आंब्याचा गर आहे ना तो जास्त आहे आणि साल आहे त्याची ती पातळ आहे. तर असेच हे असे म्हणजे भरपूर असे प्रकार असतात ह्याच्यामध्ये. काय काय आंबे असतात तर त्याला कसं पारामटी मोठी असते आणि गर असतो तो म्हणजे कमी असतो त्याला. तर हे वेगळे आहेत, ह्याला गर जास्त आहे आणि पारामटी याची छोटी आहे. हे असे उबवलेले जे आहेत ना ते साल काढून घेतल्यानंतर हे असे ह्या पद्धतीने, जसं की मी तुम्हाला काल आंब्याच्या म्हणजे ह्याची रेसिपी दाखवली, आमरसची रेसिपी दाखवली, तर त्याच पद्धतीने स्पूनच्या सहाय्याने काढून घ्यायचं आणि मस्त अशी आंबट गोड आणि तिखट तर अशी ही तुमच्यासोबत रायत्याची मी रेसिपी शेअर करते. ह्या सीझनमधला पहिला आंबा मी रायत्याची रेसिपी शेअर करते. आमरस पण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बाकीचे व्हिडिओ जर आता तुम्ही बाकीचे म्हणजे आंबा गावी गेल्यानंतर रायता रोज रोज बनवतो आम्ही घरी, म्हणजे आंब्याचा ज्यावेळेस सीझन असेल त्यावेळेला, आता मेमध्ये तेव्हा. तर हे असे बाकी देठाकडचा जो भाग आहे ना तो काढून घेते. हा पण वरतून पडलेला आहे आंबा, त्याच्यामुळे तो तसा दिसतोय. आणि आता वाफवून घेतलेले आहेत ना, उबवून घेतलेले आहेत, तर त्याच्यामुळे ते थोडासा राप लागलेला आहे. जे डिंक असतो ना तर तो लागला आहे, त्याच्यामुळे काळा पडलेला आहे. तर हे मी इथे मस्त असे परत सोलून घेते ह्या पद्धतीने. आणि थोडेसे जरासे गरम आहेत, थोडंसं हात भाजत होता मग म्हटल्यानंतर सगळं थंड झालं की करून घेते. तर इथे फायनली असं मस्त करून घेतलेलं आहे. 4च आंबे आहेत पण भरपूर मोठे असे आंबे आहेत. आणि हे मला दिले होते एकाने, काकीने दिले होते खालून.
तर आता त्याच्यामध्ये हे मस्त स्वच्छ असे उकळून घेतले, त्यानंतर सालं काढून घेतली, लाल मसाला टाकला म्हणजे आपला जो मालवणी मसाला, हळद, मीठ आणि हे असे हे सगळं मिक्स करून घ्यायचं. जरी हे तुम्ही फोडणीला दिलात तरीही चालेल, पण ह्या पद्धतीने जरी केलात तरीही चालेल, टेस्ट चांगली येते. तर इकडे एका साईडला मी कढई गरम करायला ठेवली. कढई चांगली गरम करायला ठेवली, कढई गरम झाली तर त्यानंतर तेल टाकलं. तेलाचं प्रमाण म्हणजे जी तेलाची पळी असते ना तर ती एक वाटी एक पळी टाकलेली आहे. तर असं मस्त असं. आणि त्यानंतर मग आता आपण फोडणीची तयारी करू. तर इथे फोडणीसाठी मी लसूण टाकलेलं आहे, 4-5 अशी म्हणजे 7-8 लसणीच्या पाकळ्या बारीक करून घेतल्या, ठेचून घेतल्या. आणि त्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये तेलामध्ये घालून घेतले मी. तर जेव्हा लसणीची फोडणी देतात ना तर त्यावेळेला टेस्ट थोडी चांगली येते. आणि जे मी मसाला आधी टाकून घेतला ना तो जर तुम्ही ह्याला टाकलात तरीही चालेल, फोडणीला टाकलात तरीही चालेल. तर राई पण थोडीशी टाकलेली आहे फोडणीला. आणि त्यानंतर मग इथे घेतले आहेत कढीपत्त्याची पानं, तर कढीपत्त्याची पानं पण मी त्याच्यामध्ये घालून घेतली. आणि हे चांगलं मिश्रण असं एकजीव मिक्स करून घेतं तेलामध्ये. आणि चांगलं म्हणजे हा पदार्थ जो आहे ना तो मेमध्ये हमखास सगळ्या म्हणजे मालवणी लोकांच्या ताटामध्ये तुम्हाला खायलाच भेटेल. आणि आंब्याचा रायता हा मस्त लागतो म्हणजे चपातीबरोबर, आणि चपातीबरोबर जरी भाजी काय नसेल ना तर आंब्याचा रायता एक नंबर लागतो. भाताबरोबर पण खूप मस्त लागतो, मंथनला आवडतो, तर मला पण आवडतो, मंथनलाच नाही आवडत तर मला पण आवडतो. तर हा मी इथे आता फोडणी करून घेते या आंब्याची आणि खूप मस्त टेस्ट येते. आणि जर तुम्ही कोणी बनवली नसेल तर नक्की तुम्ही ट्राय करा ही अशी रेसिपी. म्हणजे मालवणी लोकं तर बनवतातच, बाकी इतर कोणी जर असं बनवली नसेल तर तुम्ही नक्की ट्राय करा ह्या पद्धतीने. आणि जर तुम्ही ह्याच्यामध्ये मी आधीच मसाला वगैरे टाकून घेतला ना म्हणजे मालवणी मसाला, तो जर तुम्ही फोडणीला देऊन टाकला तरीही चालेल. थोडंसं पाणी टाकते आणि नंतर मग ह्याच्यामध्ये आपण आता हे सगळं मिक्स मिक्स करून घेते. आणि चांगले असे उबवून घेतले ना आंबे, आणि एक 10 मिनटामध्ये आपली ही रेसिपी तयार होते. तर गरमीमध्ये एक घास म्हणजे जरी काय भाजी नसेल तर गरमीमध्ये जर तुम्हाला भात डाळ फक्त असेल ना आणि आंब्याचा रायता असेल तरी अजून एक 2-3 घास तर तुम्ही जास्त खाल, तरी अशी एवढी भारी अशी रेसिपी होते. तर त्यानंतर मग गूळ टाकून घ्यायचं, म्हणजे गूळ मी थोडंसं किसून मोठे मोठेच खडे टाकलेले आहेत, तर तुम्ही बारीक असं किसून घेतला तरीही चालेल. तर ह्या पद्धतीने आंबट गोड आणि तिखट असा आपला रायता इथे ऑलमोस्ट रेडी होत आलेला आहे. तर 5-6 मिनटासाठी इथे 5 मिनटासाठी बारीक गॅस करून मी स्लो गॅसवरती म्हणजे मीडियम गॅसवरती झाकण ठेवून देते. तर याच्यावरती झाकण ठेवते आणि 5 ते 7 मिनटासाठी मी इथे हे झाकण ठेवते आणि त्यानंतर परत एकदा चेक करते मग.
आणि आतमध्ये असं मस्त बुडबुड बुडबुड आवाज येतो, <laughs> शिजत आहेत. म्हणजे गूळ मेल्ट झाला ना त्याच्यामध्ये, बारीक गॅस करून ठेवलेला आहे बघा. आणि परत एकदा आता खोलून बघते, थोडंसं अजून पाणी आहे, म्हणजे आपण गूळ टाकलेलं आहे त्याच्यामुळे पाणी पण सुटलेलं आहे. तर अशी ही मस्त अशी थोडंसं म्हणजे रस्सा असेल तरी, म्हणजे थोडासा रस्सा असेल ना तर भातासोबत पण चांगला लागतो, आंबट तिखट आणि गोड असा. या गरमीमध्ये तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आंब्याची म्हणजे रायवळी आंब्याच्या जर रायत्याची रेसिपी बी जर तुम्ही म्हणजे कधी खाल्ली नसेल तर तुम्ही नक्की ट्राय करा ह्या पद्धतीने. सो खूप इझी आहे, खूप इझी आहे आणि आंबट गोड तिखट अशी आपली रायत्याची रेसिपी इथे आधी 2-3 मिनटासाठी ठेवते. थोडंसं पाणी, थोडं पाणी कमी झालं ना की मग परत एकदा आता चेक करते आणि एवढं ठीक आहे पाणी तरी गॅस बंद करून घेते इथे. आणि आपली रेडी झालेली रायत्याची रेसिपी, रायवळी आंब्याच्या रायत्याची रेसिपी. मालवणी लोकांचा आवडीचा पदार्थ म्हणजे ही अशी जे, आणि उन्हाळा ह्यासाठीच आवडतो सगळ्यांना की हे सगळे पदार्थ खायला भेटतात, म्हणजे आमरस, रायवळी आंब्याचा साठा, त्यानंतर बाकीचं असं जे काय असतं ना ते गावी गेल्याशिवाय मजा येत नाही त्याच्यामध्ये. तर आता थोड्या दिवसातच तुम्हाला गावचे व्हिडिओ पण बघायला भेटतील. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच व्हिडिओला तुम्ही फॉलो करा. भेटू तोपर्यंत नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.